तुमचं आणि तुमच्या भावाचं नातं खास आहे ना? मग या राखीला त्याला अशा शुभेच्छा द्या त्या त्याचं मन खुश करतील आणि आठवण आयुष्यभर लक्षात राहील असं. नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला सांगणार आहे मराठीमध्ये खास काही 10 शुभेच्छा ज्या तुम्ही भावाला मेसेजवरती किंवा कार्डवरती लिहून देऊ शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेवटची शुभेच्छा माझी सर्वात जास्त फेवरेट आहे. या राखीच्या दिवशी मी देवाकडे एकच मागणी करते की माझा भाऊ नेहमी हसत राहो, यशस्वी राहो आणि आनंदी राहो. भाऊ, तू नेहमी माझ्या पाठीशी उभा राहिलास. आज मी तुला सांगते, तुझ्या प्रत्येक स्वप्नासाठी मी सुद्धा तुझ्या सोबत आहे. राखीचा धागा फक्त प्रेमाचा नाही, तो आहे विश्वासाचा, सुरक्षिततेचा आणि नात्याचा गोडधोड गाठीचा. जरी आपण रोज भांडलो तरीही माझं सर्वात मोठं बळ तूच आहेस भावा. राखीच्या शुभेच्छा तुला भावा. जिथे कुठे तू असशील तिथे नेहमी सुख, शांती आणि यश लाभो. तू मला खूप छळतोस, पण या दिवशी तू नसशील ना तेव्हा खरंच खूप शांतता पण खूप एकटेपणाही वाटेल. तुझ्यामुळेच लहानपण सुंदर केलं आणि अजूनही तुझ्या आठवणी मनात रुंजी घालतात. माझ्या प्रत्येक अडचणीत तू खंबीर उभा होतास, म्हणूनच तू फक्त भाऊ नाही, माझा हिरो आहेस. तुला राखी बांधताना वाटतं की आपलं नातं किती नितळ आणि प्रेमळ आहे. प्रेम हे असंच असावं. तू आयुष्यात कितीही मोठा झालास तरी तू माझ्यासाठी तोच लहान भाऊ राहशील जो माझ्या मागे मागे फिरायचा. यापैकी कोणताही एक शुभेच्छा तुम्ही लिहू शकता, पण त्यानंतर रक्षाबंधनाच्या शुभेच्छा हे मात्र लिहायला विसरू नका. यावेळी अशा काही वेगळ्या शुभेच्छा भावाच्या चेहऱ्यावर नक्कीच हसू आणेल. यापैकी कोणती शुभेच्छा हवी असल्यास कमेंट सेक्शनमध्ये त्याचा नंबर सांगा. तुमचं आणि तुमच्या भावाचं नातं असंच गोड राहो ही सदिच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक द्या आणि तुमच्या भावालाही शेअर करा. आणि अशाच मराठमोळ्या व्हिडिओसाठी लगेच सबस्क्राईब करा Marathi Chaitanya यूट्यूब चॅनलला. तुम्हाला व तुमच्या कुटुंबाला रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा.